अगदी गल्ली बोळापासून तर अगदी दिल्लीपर्यंत, पार्लमेंटपासून, असेंब्लीपासून तर जिल्हा परिषदच्या आणि ग्रामपंचायतच्या पातळीपर्यंत अनेक ठिकाणी ओबीसी जनगणनेचे ठराव झालेले आहेत, चर्चा झालेल्या आहेत. या बारा वर्षामध्ये हा विषयावर माझी स्वतःची जवळजवळ तीन पुस्तकं आहेत ओबीसी जनगणनेवर. त्यापैकी एक पुस्तक हिंदीमध्ये आहे, बाकीचे दोन मराठीमध्ये आहेत आणि आणखी इतरही कार्यकर्त्यांनी ओबीसी जनगणनेवर पुस्तकं लिहिली आहेत. आणि गेल्या या बारा वर्षामध्ये मी तर काही गणना केली नाही माझ्या व्याख्यानांची, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की या बारा वर्षामध्ये माझी किमान किमान हजार व्याख्यानं महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर झालेली आहेत. आता एवढी सगळी चर्चा बारा वर्षापासून चालू असताना आज आपण पुन्हा ओबीसी जनगणनेच्याच मुद्द्यावर पुन्हा चर्चा करतो आहोत. तर मला वाटतं आपल्याजवळ वेळ कमी आहे. मी फक्त एक दोन मुद्दे फक्त मी ओबीसी जनगणनेवरचे जे महत्वाचे ते मी बोलणार आहे. आणि आता जे काही नेते, काही कार्यकर्ते आता जे काही मनोगत व्यक्त करताना जे बोललेत त्यांच्यामध्ये मला फार महत्वाचे मुद्दे मला सापडलेले आहेत. त्या मुद्द्यांवर सुद्धा मी शेवटी जाता जाता बोलेल. आता ओबीसी जनगणनेच्या दोन महत्वाच्या मुद्द्यांवर <clears throat> मी बाकीचं सगळं काही बोलत बसत नाही. माझ्या मराठी पुस्तकांमध्ये आणि हिंदी पुस्तकांमध्ये सर्व डिटेल लिहिलेले आहेत. माझी सगळी व्याख्यानं यूट्यूबवर आहेत, हिंदीमध्ये पण आहेत, मराठीमध्ये पण आहेत. ज्याला कोणाला डिटेल ओबीसी जनगणनेची माहिती पाहिजे असेल त्यांनी यूट्यूबवर जावं, तिथं Shrawan Deore असं टाईप करावं आणि यूट्यूबवर Shrawan Deore टाईप केल्यानंतर माझी सगळी भाषणं ही तुम्हाला यूट्यूबवर ऐकायला मिळतील. आता मी दोन महत्वाच्या मुद्द्यांवर येतो, विषय तुम्ही ठेवला आहे म्हणून. <clears throat> जनगणना, मगाशी एक वक्ता, एक नेता बोलले की आपली गिनती होत नाही. हिजड्यांची गिनती होते, कुत्र्या मांजरांची, उंदरांची, वाघ सिंहांची जी गिनती होते, पण आपली गिनती होते. एकदम बरोबर खंत व्यक्त केली त्यांनी. तुम्ही एक निरीक्षण करा की दोन व्यक्ती जेव्हा आपसामध्ये भांडत असतात, कुठेही भारतभरात तुम्ही कुठेही जा, कोणत्याही खेड्यात जा, शहरात जा, दोन व्यक्ती किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्ती जेव्हा आपसामध्ये मोठमोठ्याने भांडत असतात तर तेव्हा तुम्ही त्याचं निरीक्षण करायचं.
निरीक्षण करत असताना तुम्हाला एक असं वाक्य भांडण करणाऱ्यांपैकी कोणाच्या तरी एकाच्या तोंडातून येतं म्हणजे येतच, आणि ते वाक्य हे आहे की दोन व्यक्ती जेव्हा आपसात भांडतात तेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला भांडताना असं म्हणते की मी तुला गिनतच नाही, तू माझ्या खिसगंतीत नाही, तू माझ्याशी भांडण करण्याच्या लायकीचाच नाही, तू माणूसच नाही, त्यामुळे तुझ्याशी काय भांडावं मी, तू माझ्या खिसगंतीतच नाही. तर समोरच्या माणसाला ही अत्यंत वाईट शिवी वाटते, अत्यंत वाईट शिवी. कारण मी खिसगंतीत नाही, मी कोणाच्या गिनतीत नाही असं जेव्हा एखाद्या माणसाला व्यक्तिगतरित्या सांगितलं जातं तेव्हा तो माणूस नसतो, तो जनावर असतो असा त्याचा अर्थ असतो. गिनत नाही म्हणजे काय, तो जनावर असतो, माणूस नसतो. तर मला सांगा की भारतामध्ये दलितांची जातनिहाय जनगणना होते, आदिवासींची जमातनिहाय जनगणना होते, मुस्लिमांची जनगणना होते, ख्रिश्चनांची जनगणना होते, सगळ्यांची जनगणना होते, फक्त ओबीसी हे खिजगणतीत नाहीत. तर याच्यावरून आपण सगळ्यांनी कल्पना केली पाहिजे की आपण कुठल्या लायकीचे लोक आहोत. हा एक मुद्दा झाला. आता दुसरा एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की जर भारत सरकार म्हणजे इंग्रज सरकार तर सगळ्यांचीच जनगणना करत होते, पण इंग्रज सरकार गेलं आणि भारत सरकार आपलं स्वकीयांचं म्हणतो आपण, पण ते किती स्वकीयांचं आहे आणि किती परकीयांचं आहे हे सांगायला इथं मला वेळ नाही आहे. परंतु या स्वकीय म्हणवणाऱ्या सरकारने बावन्न टक्के स्वकीय लोकांची गिनती केली नाही, गिनती बंद पाडली जी इंग्रजांनी सुरू केली होती ती या स्वकीयांनी बंद पडली पाडली. तर ते आपले स्वकीय आहेत किंवा नाही याचा आपण विचार करायला पाहिजे. <clears throat> तर मला सांगा की हे जे भारत सरकार आहे यांना सगळ्यांची जनगणना चालते, दलितांची चालते, आदिवासींची चालते, मुसलमानांची चालते, ओबीसींची का चालत नाही? हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या उत्तरात आपली ताकद दडलेली आहे, आपलं सामर्थ्य दडलेलं आहे की जे आपल्याला अजून माहित नाही. अशी कल्पना करा की समजा भारत सरकारने ओबीसींची जनगणना त्यावेळेस सुरू केली असती किंवा इंग्रजांनीच ती सुरू केली होती, ती तशीच पुढे सुरू ठेवली असती, काय झालं असतं? ओबीसींची जनगणना केल्यामुळे कोणाचं तरी प्रचंड मोठं नुकसान होणार होतं आणि ते नुकसान त्यांचं होऊ नये म्हणून ओबीसींची जनगणना बंद पाडली. हा पहिला मुद्दा तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. बर, मग कोणाचं नुकसान होणार होतं ओबीसी जनगणना केल्यामुळे? दलितांची जनगणना केल्यामुळे नुकसान होत नाही, आदिवासींची जनगणना, मुसलमानांची जनगणना केल्याने नुकसान होत नाही. ओबीसींची जनगणना केल्याने कोणाचं नुकसान होतं हा फार महत्वाचा मुद्दा आहे. मी हा मुद्दा तुमच्यासमोर का मांडला आहे, कारण दोन हजार अकरा साली दोन हजार अकरा साली म्हणजे दोन हजार आठ पासून आम्ही आंदोलन सुरू केलं ओबीसी जनगणनेसाठी. ते दोन हजार आठ पासून आमचं ओबीसी जनगणनेचं आंदोलन दडपून टाकण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अण्णा हजारे नावाचं एक नौटंकी उभी करण्यात आली. महाराष्ट्र स्तरावरची नौटंकी म्हणजे अण्णा हजारे आणि राष्ट्रीय स्तरावरची नौटंकी म्हणजे कोण तो मफलरवाला काय त्याचं नाव आता लक्षात नाही माझ्या, आप पार्टीचा तो प्रमुख आहे. तर ह्या दोन नौटंक्या दिल्लीच्या स्तरावर आणि महाराष्ट्राच्या स्तरावर सुरू करण्यात आल्या की जेणेकरून ओबीसी जनगणनेचा मुद्दा हा दडपला जाईल आणि मग लोकपाल लोकपाल, भ्रष्टाचार भ्रष्टाचार असे सगळे मुद्दे त्यावेळच्या आर एस एसने आणि बीजेपीने इतक्या जोरदार मीडियावर चालवलेत की जणू काही संपूर्ण भारत पेटलेला आहे लोकपालच्या प्रश्नावर आणि अण्णा हजारेच्या आणि त्या मफलरवाल्याच्या प्रश्नावर. <clears throat> उद्देश एकच की दोन हजार आठ पासून महाराष्ट्रामध्ये आमच्यासारख्या गल्ली बोळातल्या कार्यकर्त्यांनी जे ओबीसी आंदोलन सुरू केलं होतं ते गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचू नये या एकमेव उद्देशासाठी अण्णा हजारेंची नौटंकी लोकपालची सुरू करण्यात आली होती. बरं, हे लोकपाल गंभीर होतं का हा विषय? अजिबात नाही. आर एस एस बीजेपीचं सरकार आल्यानंतर दोन हजार चौदा पासून तर आता दोन हजार एकवीस पर्यंत लोकपाल नावाच्या शब्दाचा उच्चार सुद्धा आर एस एसने केला नाही, बीजेपीने केला नाही, प्रधानमंत्र्यांनी केला नाही, कुठल्याच मंत्र्यांनी केला नाही आणि कुठेही लोकपाल नियुक्त झालेला नाही. केंद्रात पण नाही, दिल्लीत पण नाही आणि कुठेच नाही. त्यावरून तुम्ही समजून घ्या की लोकपाल हा विषय किती फालतू विषय होता.
आणि तो फालतू विषय केवळ ओबीसी जनगणनेचं आमचं आंदोलन दडपून टाकण्यासाठी, मीडियामध्ये कव्हरेज मिळू नये ओबीसी जनगणनेच्या विषयाला, याच्यासाठी ही राष्ट्रीय स्तरावरची नौटंकी अण्णा हजारेची आणि त्या मफलरवाल्याची सुरू केली होती. एवढं काय महत्व आहे ओबीसी जनगणनेला? एवढं काय महत्व आहे? काय ताकद आहे ओबीसी जनगणनेच्या विषयामध्ये की ज्याच्यासाठी इंग्रज गेल्याबरोबर स्वकीयांचं भारत सरकार आलं आणि भारत सरकारने पहिला कायदा केला ओबीसी जनगणना बंद करणे, पहिला कायदा. राज्यघटनेची पण वाट बघितली नाही नेहरू सरकारने, काँग्रेसच्या सरकारने. आणि ताबडतोब एकोणीसशे एक्कावन्न पासून जी जनगणना होईल तिथून ओबीसीची जनगणना बंद करण्यात येईल असा कायदा करण्यात आला. किती निकड बघा ओबीसीची जनगणना बंद पाडण्यासाठी. आणि आता सत्तर वर्षापासून त्या विषयावर खूप चर्चा चालू आहे. दोन हजार अकरा साली पार्लमेंटमध्ये ठराव मंजूर झाला की ओबीसी जनगणना घेतलीच पाहिजे. सगळ्या पार्लमेंटने एकमताने ठराव मंजूर केला. राष्ट्रपतीने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं की दोन हजार अकरा साली ओबीसीची जनगणना झालीच पाहिजे. प्रधानमंत्र्यांनी पार्लमेंटमध्ये उभं राहून सांगितलं की दोन हजार अकरा साली ओबीसी जनगणना होणार म्हणजे होणार. प्लॅनिंग कमिशन प्लॅनिंग कमिशन दर पाच वर्षांनी भारत सरकारला पत्र लिहित असतं सत्तर वर्षापासून की आमच्याकडे ओबीसींची जनसंख्या नाही, आकडेवारी नाही, टक्केवारी नाही, त्यामुळे आम्ही ओबीसींना सरकारी तिजोरीमधून किती पैसे दिले पाहिजे याचा आमच्याजवळ काही अंदाज नसतो. त्यामुळे दर पाच वर्षांनी प्लॅनिंग कमिशन भारत सरकारला पत्र लिहित असतं की येणाऱ्या जनगणनेमध्ये ओबीसींची जनगणना केली पाहिजे. आता मला सांगा, पार्लमेंट कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्यूट आहे, स्वायत्त आहे. राष्ट्रपती कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे, स्वायत्त आहे. प्रधानमंत्री कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे. प्लॅनिंग कमिशन कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे. सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट मंडल जजमेंटमध्ये एकोणीसशे ब्याण्णवला सांगतं की ओबीसींची आकडेवारी नाही, ओबीसींची जनगणना झाली पाहिजे. मग मला सांगा की देशातल्या सगळ्या सर्वोच्च कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्यूशन्स आणि कॉन्स्टिट्युशनल सर्वोच्च व्यक्ती राष्ट्रपती प्रधानमंत्री सारखे ह्या सगळ्यांनी सांगितलं की ओबीसी जनगणना व्हायलाच पाहिजे आणि ती दोन हजार अकरा साली होणार म्हणजे होणार.
आणि एवढं सगळं झाल्यावरही दोन हजार अकराच्या जनगणनेत ओबीसींची जनगणना झाली नाही, झाली नाही. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, संसद, सुप्रीम कोर्ट, प्लॅनिंग कमिशन हे देशाचा राज्यकारभार चालवतात. देशामध्ये काय झालं पाहिजे आणि काय नाही झालं पाहिजे याचे सगळे कायदे कानून हे, हे या पाच संस्था ठरवतात. आणि या पाच संस्थांनी ठरवलं की ओबीसींची जनगणना दोन हजार अकरा साली करायचीच. मग असं कोण होतं की ज्यांनी दोन हजार अकरा साली जनगणना होऊ दिली नाही? असं कोण होतं? या पाच संस्थांच्या आणि व्यक्तींच्या व्यतिरिक्त असे कोण लोक आहेत की जे ते निर्णय घेतात ओबीसींची जनगणना नाही होऊ द्यायची, त्याप्रमाणे नाही झाली जनगणना? कोण आहेत ते? साधा प्रश्न विचारला नाही पाहिजे ओबीसींनी. साधा प्रश्न आहे. अगदी शंभड्या पोराला विचारला तरी तो म्हणेल, अरे बाबा कोण आहेत बाबा हे लोक जे राष्ट्रपती पदावर नाहीत, जे प्रधानमंत्री पदावर नाहीत, जे संसदेत पण नाहीत, जे सुप्रीम कोर्टात पण नाही, मग असे कोण लोक आहेत की ते निर्णय घेतात की ओबीसींची जनगणना नाही होऊ देणार आम्ही? तर कोण आहेत ते शोधलं पाहिजे. अजूनपर्यंत कुणीही असा प्रश्न विचारलेला नाही. मीच एकटा प्रश्न विचारतोय गेल्या पंधरा वर्षापासून, पुस्तकांमधून, व्याख्यानांमधून, भाषणांमधून, अशा गुगल मीटच्या सारख्या कार्यक्रमांमधून मीच एकटा प्रश्न विचारतोय आणि मीच उत्तर देत उत्तर देतोय. तर हे जाणून घ्या की असे कोण लोक आहेत की जे आपली ओबीसींची जनगणना होऊ देत नाहीत, की जे लोक कुठल्याच पदावर नाही आहेत, देशाच्या कुठल्याच पदावर नाही आहेत, आणि ते लोक आहेत चांडाळ चौकडी. या चांडाळ चौकडीपैकी तीन जणांचे नावं मी घेणार नाही, ती तुम्ही स्वतः शोधायची आहेत. मी फक्त एकच नाम नाव घेईल. चांडाळ चौकडीचा सध्या जो अधिकृत प्रमुख आहे तो म्हणजे भागवत, आर एस एसचा चीफ, आर एस एसचा प्रमुख भागवत आणि बाकीचे तीन, असे चार जण मिळून ही चांडाळ चौकडी देशाचे सगळे निर्णय घेत असते. ही चांडाळ चौकडी पार्लमेंटमध्ये नाही, ही चांडाळ चौकडी राष्ट्रपती पदावर नाही, ही चांडाळ चौकडी सुप्रीम कोर्टात पण नाही आणि ही चांडाळ चौकडी देशाच्या कुठल्याच पदावर नाही. तर ही चार लोकांची चांडाळ चौकडी ही निर्णय घेते की देशाचं काय करायचं.
नोटबंदी करायची की नाही, जीएसटी आणायची की नाही, कुठल्या भागात कुठे केव्हा दंगा फसाद करायचा आहे, हे सगळे निर्णय ही चांडाळ चौकडी घेते. लक्षात घ्या. हे जर ओबीसींनी नाही समजून घेतलं तर तुम्ही किती आंदोलनं करा, किती मोर्चे काढा, किती झेंडे नाचवा, जर तुम्हाला शत्रूच माहीत नाही तुम्ही लढणार कोणाशी? काँग्रेसच्या सरकार आलं काँग्रेसशी लढा, भाजपचं सरकार आलं भाजपशी लढा, उद्या कम्युनिस्टांचं सरकार येईल कम्युनिस्टांशी लढा, उद्या समाजवाद्यांचं सरकार येईल समाजवाद्यांशी लढा. काय हे शत्रू आहेत का तुमचे? काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस हे तुमचे खरे शत्रू नाहीत, हे प्यादे आहेत. हातात फक्त असे तलवार घेऊन घुमवणारे हे प्यादे आहेत. ते ते शत्रू आहेत, पण प्यादे असलेले शत्रू आहेत. तुमचे खरे शत्रू आहेत चांडाळ चौकडी, आणि त्या चांडाळ चौकडीची ही संघटना, लक्षात घ्या. आणि बरं, यांचं काय नुकसान होणार आहे? ओबीसी जनगणना घेतली, या चांडाळ चौकडीचं काय नुकसान आहे? सगळ्यात मोठं नुकसान लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान बनवलं त्या संविधानामध्ये प्लॅनिंग कमिशन, नियोजन आयोग याची तरतूद करून ठेवली. नियोजन आयोग म्हणजे काय? प्लॅनिंग कमिशन म्हणजे काय? नियोजन आयोगाचं एकच काम असतं, ते म्हणजे सरकारची तिजोरी जी भरलेली असते ती सरकारी तिजोरीमधले पैसे काढायचे आणि ते समाजातल्या विविध समाज घटकांना ते पैसे वाटप करायचे, ते पैसे वाटप करायचे. मग त्याला काही निकष असतात, ते पैसे कसे वाटप करायचे? दलितांना पैसे द्यायचे सरकारी तिजोरीमधून पंचवार्षिक योजनांमध्ये, मग दलितांना किती पैसे दिले पाहिजेत? तर त्यांची दर दहा वर्षांनी जनगणना होते, त्यांची लोकसंख्या येते आणि ती लोकसंख्या सरकारी कागदावर येते. तो सरकारी कागद प्लॅनिंग कमिशनकडे जातो आणि प्लॅनिंग कमिशन तो कागद बघतो, अरे दलितांची संख्या चौदा टक्के आहे, आता सोळा टक्के झाली आहे. मग त्या प्रमाणामध्ये सरकारी तिजोरीमधून पैसे निघतात आणि ते दलितांच्या हेडवर जमा होतात. आणि मग झोपडपट्टी सुधार योजना, झोपडपट्टीमध्ये नळ योजना, झोपडपट्टीमध्ये रस्ते योजना, दलित विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, दलित विद्यार्थ्यांना परदेशात शिकवण्यासाठी पाठवणं, बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधायचं आहे, चला त्याच्यातून पैसे काढा. तर हे सगळे पैसे प्लॅनिंग कमिशन दलितांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात सरकारी तिजोरीमधून काढते आणि ती दलितांना देऊन टाकते.
आदिवासींना किती द्यायचे? आदिवासींची जनगणना होते दर दहा वर्षांनी, तो आकडा जातो त्यांच्याकडे. आता सध्या आठ टक्के साडेआठ टक्के आदिवासींची संख्या आहे. सरकारी तिजोरीमधून त्या प्रमाणात पैसे निघतात, ते आदिवासींच्या हेडवर जमा होतात आणि आदिवासींचा विकास होतो. ओबीसींचं काय? जर ओबीसींची जनगणना झाली आणि ती कमीत कमी पन्नास टक्के तर असणारच, बावन्न टक्के तर एकोणीसशे एकतीस सालीच होती. तुम्ही किती बी ओढून ताडून तिला कमी करा, ती पन्नास टक्के असणारच. आणि तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे की जर आता ओबीसींची जनगणना जर झाली तर कमीत कमी पासष्ट टक्के ओबीसी या देशामध्ये राहतात, तज्ज्ञांच्या मते, माझ्या मते नाही, तज्ज्ञांच्या मते. मला सांगा, पासष्ट टक्के जाऊ द्या, बावन्न टक्के बी जाऊ द्या, पन्नास टक्के. मला सांगा, सरकारी तिजोरीमधून ओबीसींच्या पन्नास टक्केच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जर सरकारी तिजोरीमधून पैसे बाहेर पडलेत आणि ते ओबीसींच्या हेडवर जमा झालेत, काय परिणाम होईल? विचार करा, एक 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 विचार करा, काय होईल बाबा आपल्या ओबी. आता मागच्या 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 वर्षाचं जे काही केंद्र सरकारचं जे बजेट होतं ते मला वाटतं, आता माझ्या आकडा लक्षात नाही, परंतु काहीतरी तीस तीस लाख तीस लाख कोटी जास्त असेल, पण मग आता मी थोडासा सरासरी काढून मध्यम आकडा सांगतोय, तीस लाख कोटी. काय आपलं डोकं कामच नाही करत. तीस लाख कोटी एवढं बजेट होतं भारत सरकारचं. तीस लाख कोटींमधून पन्नास टक्के रक्कम नाही आपण पकडली, अगदी खूप कमी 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 करून किती कमी करतील, पंधरा कोटीच्या ठिकाणी बारा बारा लाख कोटी, तेरा लाख कोटी. विचार करा, दहा लाख कोटी रुपये जर ओबीसीच्या हेडवर जर जमा झालेत तर ते कसे खर्च होतील माहिती आहे? आपली मुलं जातात ना ओबीसी वित्त महामंडळ, ओबीसी महामंडळाकडे अर्ज करतात, मला व्यवसाय करण्यासाठी वीस हजार रुपयाचं कर्ज द्यावे ही विनंती. दुसरा कोणी म्हणतो मला पन्नास हजार रुपये द्यावे, मला एक लाख रुपये द्यावे, ही विनंती.
दहा लाख कोटी रुपये ओबीसीच्या हेडवर जमा झाल्यानंतर तो ओबीसी वित्त महामंडळाचा जो चेअरमन आहे तो आपल्या ओबीसी पोरांना सांगेल, अरे काय तुम्ही एक लाख आणि दहा लाख रुपये मागताय, आणि एवढे दहा लाख कोटी रुपये ओबीसीच्या नावावर येऊन पडलेले आहेत, पाच कोटी रुपये मागा उद्योग सुरू करण्यासाठी. असं प्रत्येक ओबीसी मुलाला ते, असा प्रत्येक बेकार ओबीसी मुलाला ते सांगतील, सुशिक्षित बेकार मुलाला, की पाच कोटी माग बाबा, तेव्हा तर ते दहा लाख कोटी खर्च होतील. आणि ओबीसी पोरांना शिष्यवृत्ती आता तर बंदच झालेली आहे, कारण तुमची आकडेवारीच नाही, तुम्हाला काय द्यायचं, तुम्हाला तुम्हाला तुम्ही भीक देण्याचे बी लायकीचे राहिलेले नाहीत आता, तर ते ती बंदच करून टाकली त्यांनी. पण जर ओबीसीची जनगणना जर झाली आणि किमान दहा लाख कोटी रुपये जर ओबीसीच्या हेडवर जर जमा झाले तर दलित आदिवासी मुलांच्या शिष्यवृत्तीच्या प्रमाणात ओबीसी मुलांना पहिल्या वर्गापासून शिष्यवृत्ती सुरू होईल. कारण ती पहिल्या इयत्तेपासून दिली तरच ते दहा लाख कोटी रुपये खर्च होतील, लक्षात घ्या. आणि परदेशात शिकायला जाताना ओबीसी पोरांना सांगण्यात येईल, खिशातून एक पैसा तुम्ही खर्च करू नका, तुमच्या बापाला एक पैशाचाही खर्च येऊ देऊ नका, सगळा पैसा आम्ही भारत सरकारतर्फे देतो, जा परदेशात शिकायला शिकायला जा त्या सिलिकॉन व्हॅलीमध्ये बसा तिथं, आणि तिथून रिमोट कंट्रोलने भारत सरकार चालवा, जसं आताचे सिलिकॉन व्हॅलीमध्ये बामणं चालवत आहेत, भारत सरकारवर कंट्रोल करतायत. हे सगळं घडणार आहे जर ओबीसीची जनगणना जर झाली तर. मला सांगा, सरकारी तिजोरीमधून पन्नास टक्के.